रोज मजुरी करणाऱ्या कामगाराचा मुलगा बनला ग्रामसेवक. ardhapur तालुक्यातील चेनापुर येथील कुटुंबातील मुलगा बनलाय ग्रामसेवक. आई वडील अनेक शेतकऱ्यांच्या शेतात काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून त्यातील उरलेला पैसा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी देऊन शिक्षण शिकवतात. मारकड कुटुंबातील पांडुरंग मारकड यांनी खडतर परिस्थितीतून यश संपादन केल्यानं गावकऱ्यांनी खंडोबा मंदिर या ठिकाणी महामानवाची पूजा करून आई वडील आणि मुलांचा गावातील सरपंच, उपसरपंच आणि गावकऱ्यांनी पुष्पहार घालून सत्कार केलाय. गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. आपल्या कुटुंबाचं नाव रोशन करण्यासाठी ध्येय समोर ठेवून अभ्यास करावा, असं ग्रामसेवक पांडुरंग मारकड यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देताना सांगितलंय. पांडुरंग मारकड यांनी पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण आश्रमशाळेमध्ये घेतलं. वेळेवर ना पुस्तकं भेटली ना पेन भेटलं. वेळेवर कपडेसुद्धा अंगावर चांगले भेटत नव्हते. सर्व परिस्थितीवर मात करून या स्पर्धेच्या युगामध्ये पांडुरंग मारकड यांनी ग्रामसेवक पदाची परीक्षा पास केली आहे. सदर ग्रामसेवक पदाचा निकाल कळताच घरामध्ये आणि गावामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आई वडील म्हणाले की आमच्या कष्टाला यश आलं. पांडुरंग मारकड यांचा सत्कार मित्रमंडळी व पुढाऱ्यांकडून करण्यात आला. गावकऱ्यांच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळेस गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, शालेय समितीचे अध्यक्ष, गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर, काय सांगाल, कशा प्रकारे निवड झाली आणि कुठे निवड म्हणून नियुक्ती केलं तुमची?
माझे नाव पांडुरंग शेषराव मारकड, राहणार चेनापूर, तालुका ardhapur, जिल्हा nanded. माझे पहिले ते दहावीपर्यंत शिक्षण आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा किंवा आश्रमशाळामध्ये इथे दोन्ही झाले आहे. आणि अकरावी बारावी लातूर जयक्रांती महाविद्यालय लातूर आणि बी कॉम बी कॉम जयक्रांती महाविद्यालय लातूर आणि एम कॉम स्वामी रामानंद तीर्थ उपकेंद्र लातूर येथे झालेलं आहे. बी एड जयक्रांती महाविद्यालय लातूर. माझी सांगली जिल्हा परिषद इथे ग्रामपंचायत विभाग ग्रामसेवक या पदी निवड झालेली आहे. आणि माझी परिस्थिती खूप बिकाटीची होती आणि ते प्रयत्न करत करत खूप मी अभ्यास केला आणि मेहनतीच्या जीवावर मी झेडपी सांगली इथे ग्रामसेवक या पदासाठी निवड झालो आहे. आई वडील आणि गावकऱ्याने खूप सहकार्य केले आहे आणि मी माझ्या मेहनतीच्या जोरावर ग्रामसेवक या पदी माझी सांगली इथे निवड झाली आहे.
आज सत्कार केल्याने काय वाटतं तुम्हाला गावकरी?
आज गावकऱ्याच्या वतीने सत्कार केल्याने खूप छान वाटलं आहे आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि मेहनत अभ्यास करल्याशिवाय काही मिळत नाही. अभ्यासाच्या जोरावर आपण कुठेही जाऊ शकतो आणि.
गाव ग्रामपंचायत तर्फे माझा सत्कार करण्यात आला आहे. सरपंच, उपसरपंच आणि गावकरी मान्यवर सगळे उपस्थित होते.
सरपंच म्हणून काय सांगाल तुम्ही, गावामध्ये ग्रामसेवक मध्ये निवड झाली एका विद्यार्थ्याची?
मी बालाजी लचमाजी जंगिलवाड, माजी सरपंच चेनापूर. माझ्या गावातील एका कुटुंबातील पांडुरंग शेषराव मारकड यांची खूप परिस्थिती हालाकीची असतावेळी त्यांच्या वडिलांनी त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी रोज मजुरी करून त्यांना सतत पाठपुरावा करीत राहिले आणि त्यांनी त्यांच्या मुलांनी त्याचा शिक्षणाचा फायदा घेतला, भरपूर शिक्षण घेतलं आणि त्यांना सांगली जिल्हा येथे ग्रामसेवकपदी निवड झाली. आणि मी आमच्या गावातर्फे सर्व मुलांना सांगू इच्छितो की सर्वांनी परिकष्टांनी मेहनत घेऊन शिक्षण घ्यावं, असेच मोठ्या मोठ्या पदावर विराजमान व्हावं. आणि पुढील कार्यासाठी मी पांडुरंग शेषराव मारकड यांना शुभेच्छा देतो की त्यांना भविष्यात पदोन्नती मिळत राहावी, ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना राहील.
काय सांगाल आणि कशी भावाची निवड झाली?
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आई वडिलांनी काबाड कष्ट करून जवळपास सहा वर्षे मेहनत करून हा स्वतःच्या जिद्दीवर ग्रामसेवक प- पदी या- सांगली या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. सर्व गावकऱ्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं त्यांना सततच अ, अ, मार्गदर्शन लाभलेलं आहे. गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आमच्या अ, प- सभागृहामध्ये अ, गावकऱ्यांच्या वतीने ग- ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, ह्या सर्वांनी या अ, माझ्या भावाचा यथोचित सन्मान या अ, आमच्या सभागृहामध्ये केलेला आहे. आणि निश्चितच एक गावातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायीची गोष्ट म्हणून हा माझा भाऊ अत्यंत काबाड कष्ट करून गरीब परिस्थितीमधून हा सांगली या ठिकाणी ग्रामसेवक या पदावर त्यांची निवड झालेली आहे. येणाऱ्या सर्व पिढीला एक त्यांच्या वतीने अशी एक त्यांच्या मन मनोगतातून त्यांनी व्यक्त केलेलं आहे की बाबा प्रयत्न केल्याशिवाय कुठलंही यश मिळत नाही. त्यासाठी सर्वप्रथम प्रयत्न हे अ, नितांत आवश्यकता असलेली बाब आहे. या जोरावरच आपण कुठलंही पाऊल अ, पुढे टाकू शकतो.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मणपूर्वे, nanded.
Loknayak news.